मित्रांनो नमस्कार. आज चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, roj ek navin vishay मध्ये मी Sachinbhau Kadam sangli आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय थोडाफार विचार करायला लावणारा आहे, तो म्हणजे शासकीय योजनांचा खड्डा. मित्रांनो बघा, मी महाराष्ट्र राज्यामधला एक नागरिक, आपण थोडंसं त्याला राजकीय वळण वगैरे द्यायला नको म्हणून मी एक सांगतो की महाराष्ट्र राज्य हे एक कुटुंब समजू आपण, आणि या कुटुंबातला मी एक सदस्य आणि तुम्ही सर्वजण पण सदस्य, आणि ह्या सदस्यांनी सगळ्यांनी मिळून आपण आपल्या कुटुंबाचे प्रमुख केलं ते सरकार. आता बघा, एक उदाहरणार्थ म्हणलं तर आपल्या घरामध्ये, आपल्याला घरामध्ये सुद्धा कुटुंब प्रमुख असतो. तो कुटुंब प्रमुख काय करत असतो, इन्कम सोर्स कसा आहे तसा आउटगोईंग सोर्सचा पण विचार करतो, म्हणजे त्याचा ताळमेळ घालत असतो. जर समजा कुटुंब प्रमुखानं हे ताळमेळ घालत असताना जर चुकीचा निर्णय घेतला आणि आपल्या कुटुंब प्रमुखानं जर अचानक ठरवलं की सगळ्यांना घेऊन काय योजना काढायची आणि पाच लाख रुपये खर्च करायचे, आणि अचानक आपल्या कुटुंब प्रमुखानं आपल्यावरच पाच लाख रुपये खर्च केले आणि पाच लाख खर्च केल्यानंतर पुढच्या महिन्यापासून आपल्या बँकांचे हप्ते वगैरे तटले किंवा रोजच्या दिनक्रमामध्ये खर्चात प्रॉब्लेम या लागला तर आपल्या कुटुंबाला तो सोसावा लागतो. तसंच आपलं हे महाराष्ट्र राज्याचे एक कुटुंब आहे. मित्रांनो, मला ह्या आपल्या कुटुंब प्रमुखांना विचारायचं आहे की तुम्ही अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये यापूर्वी आणलेल्या आहेत. आता आपण एखादं उदाहरणार्थ घेऊया की विविध प्रकारचे विकास महामंडळे स्थापन केलेले आहेत, अनेक आहेत, अनेक अनेक, आणि त्याच्यामध्ये अनेक योजना आहेत. पण मित्रांनो, या आपल्या महाराष्ट्रातल्या कुटुंबामध्ये या योजना कितपत पोचतात? जर का अण्णासाहेब पाटील महाविकास मंडळाचा जर अभ्यास केला किंवा एक विचार केला तर तिथं किती सर्वसामान्य मराठा समाजाच्या मुलांना ह्या योजनेचा लाभ मिळाला, जरा माहिती काढून बघा. नाही मिळालं.
तिथं गेलं तर मित्रांनो तिथं वजन लागतं, वजन पैशाचं नव्हे, ते कुठल्या तरी आमदाराचं पत्र, खासदाराचं पत्र, कुठल्या तरी पुढाऱ्याचं पत्र, किंवा तिथे एखादे अधिकारी पाहिजे, तुमचा कर्मचारी पाहिजे. म्हणजे अशा लोकांच्या वशिल्यामध्ये जी लोक आहेत त्यांना ह्याचा फायदा मिळतो. आणि हे काढून बघा, अभ्यास करून बघा कोण कुणाचा आहे. हे सर्वसामान्य माणसाला मिळत नाहीये. तसं आता सर्वसामान्यांसाठी आता लेटेस्ट जी गाजलेली योजना आहे, देश नाही देशाच्या बाहेर पण गाजायची वेळ आली आहे त्या योजनेचं, लाडकी बहीण योजना. काय हरकत नाही, आपलीच बहीण आहे, आपल्याच माता भगिनी आहेत. मला फक्त या संदर्भात आपल्या ह्या कुटुंब प्रमुखांना विचारायचं आहे. आणि मित्रांनो, तुमच्या दृष्टीने सुद्धा हा महत्त्वाचा विषय आहे. विचार करा, जी लाडकी बहीण योजना आणली याच्यामध्ये हे जे पैसे आहेत हे आपल्या राज्यातूनच उभा करायला पाहिजेत. ऑलरेडी जर पूर्वी इतिहास काढला तर आपल्या राज्यावरती लाखो करोडो रुपयाचं कर्ज आहे. या योजनेला आपला मोठा भाऊ वरती राहतो दिल्लीत, म्हणजे केंद्र शासन. हा मोठा भाऊ तर आपल्याला पैसे देणार नाहीये, कारण आपल्याला दिलं तर आपल्या आणि या देशामधले अनेक भाऊ आहेत, महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, तामिळनाडू आहे, असे अनेक भाऊ आहेत, मग त्यांना पण ते देणार द्यावं लागेल. त्यामुळे मोठा भाऊ पैसे देणार नाहीये. मग आता पैसा आपल्याच कुटुंबातला आपल्याच ह्या बहिणींना ओवाळणी स्वरूपात टाकायचा आहे. आता मित्रांनो मला एक सांगा, अगोदरच आपण करोडो रुपयाचं कर्ज आहे, ते बी लाखो करोडो. आता पहिला हप्ता जो दिला ना, त्यातली एक गोष्ट सांगतो तुम्हाला. हा पहिला हप्ता महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना दिलेला नाही, थोड्याच दिलाय. पण तो हप्ता सुद्धा देण्यासाठी या आपल्या कुटुंब प्रमुखांनी महाराष्ट्र राज्यामध्ये विविध योजनेसाठी, विविध कामांसाठी जी ठेकेदारी नेमलेली असते त्या ठेकेदारांची बिलं देण्यासाठी ते पैसे ज्या त्या विभागाला, ज्या त्या जिल्ह्याला ते पोच केले होते. आणि हा लाडकी बहिणींना ओवाळणीचा हप्ता द्यायचा होता पंधरा ऑगस्टच्या आत, म्हणून या ठेकेदारांना दिलेले सगळी बिलं रिटर्न घेतल्यात मित्रांनो. सगळा पैसा परत शासनाच्या तिजोरीत आणला आणि तो पैसा आपल्या या लाडक्या बहिणींना वाटला. आता मित्रांनो तोपर्यंत काय झालं, लाडक्या बहिणी सगळ्या खुश झाल्यात. त्यांनी खुशीतनं काय झालं, एक विश्वास निर्माण झाला आणि त्यांनी आणखीन प्रमाणात फॉर्म भरायची वेळ आणली आणि आणखी फॉर्म भरत आहेत. आणि ह्या बहिणी असं फॉर्म भरायला लागल्यात, आता ए लगेच महिना भरेल, म्हणजे पहिल्या छो थोड्या बहिणी होत्या, आता त्याच्यात भर पडली, म्हणजे बहिणींचा गट्टा आता मोठा झाला. आता यांना ओवाळणी तर ह्या महिन्याची द्यायची आहे आणि मागचे दोन महिने पेंडिंग आहेत नवीन बहिणींचे, ते पण द्यायचं आहे आणि ज्यांना दिले त्यांच्या एक महिन्याचा हप्ता द्यायचा आहे. आता मागच्या वेळेला कॉन्ट्रॅक्टर लोकांचे पैसे परत घेतले म्हणजे ठेकेदारांचे, मग यावेळेला शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार थांबवणार का, असा एक प्रश्न मला पडतोय. कदाचित माझा चुकीचा असेल. मग तुम्ही कुठून आणणार, कुठून आणणार आहे? बरं, त्यातून आणि काहीतरी करचेला तुम्ही दिचेला, असं किती दिवस देणार? मग आपले हे कुटुंब काय होणार? एक साधा प्रश्न माझा एक दुसरा आहे. एक पूर्वी मी असं एक पाच दहा वर्षापूर्वी असं टी व्हीवर रेडिओवर असं ऐकायचं बघा, राजक इलेक्शनमध्ये कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, काही पण ऑन केलं, रेडिओ करा टी व्ही करा, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. आता तो मला प्रश्न पडलाय, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? अहो तीन हजार रुपयेसाठी, तीन हजार रुपयेसाठी या लाडक्या बहिणी हे पैसे मिळावेत म्हणून बँकेच्या दारात रात्रंदिवस लाईन लावून थांबलेत. मला आठवण झाली, पूर्वी रॉकेलच्या लाईनला अशा दगडं विटा कॅन अशी लाईनला लागायचे. आता परत विटा दगडं लागली की हो बँकेच्या दारात काही स्त्रियांना भरळून पडली, अनेक स्त्रियांना प्रॉब्लेम. म्हणजे इतकी गरिबी ह्या महाराष्ट्रात आहे हे याच्यावर सिद्ध होत आहे. मग मला ह्या माझ्या कुटुंब प्रमुखांना विनंती करायची आहे की महाराष्ट्रामध्ये खरंच लाडक्या बहिणी या गरीब आहेत त्या, आणि गरिबी कुणामुळे आली? तमाम जनतेला तुम्ही उत्तर द्या. हे कुटुंबातले आम्ही नागरिक, हे सदस्य आहोत, तुम्ही आमचे कुटुंब प्रमुख आहात. समजा तुम्ही आत्ता आम्हाला ह्या कुटुंबाला आम्ही आम्हाला खुश करण्यासाठी हे तुम्ही देऊ लागला आणि जर कर्ज वाढत गेलं आपल्या कुटुंबावर आणि कर्ज वाढत गेल्यानंतर मग आम्हाला सदस्यांना कळालं की आपल्या ह्या वडीलधाऱ्या माणसानं चूक केलेली आहे आणि आम्ही त्या वडीलधाऱ्याला बाजूला काढलं आणि आम्ही दुसऱ्याला तिथं बसवलं समजा कुटुंबात, तर तो कसा आम्हाला कव्हर करणार? तो माझा कुटुंब प्रमुख जो नव्यानं येईल तिथं, तर तो कसा कव्हर करणार? समजा आम्ही म्हणलं की बाबांनो तुमच्याकडे काहीतरी बुद्धी आहे, तुम्हाला वाटतंय का काहीतरी कव्हर करा, तुम्हीच राहिला कुटुंब प्रमुख, तर तुम्ही कसं करणार? आता कॉन्ट्रॅक्टरांची तुम्ही बिलं घेतली, रिटर्न घेतली, आता महिना भरणार आहे, आता आणि पुन्हा देणार आहे, आता कॉन्ट्रॅक्टरना बिलं देणार की नाही? मग हा पैसा उभा करण्यासाठी आपल्या ह्या महाराष्ट्र राज्यातल्या माझ्यासारख्या कुटुंबातल्या सदस्यांनाच तुम्ही कामाला लावणार का? कामाला लावणार का म्हणजे तुम्ही नोकऱ्या वगैरे काय देणार नाही हे म्हणत नाही मी, तुम्ही नोकऱ्या देऊ शकत नाही सोडा. कामाला लावणार का म्हणजे काय, मला काय म्हणायचं आहे की तुम्ही स्पीड गन लावलेत ना, त्यांना आदेश देणार का, काढा पैसे, करा दंड, करोडो रुपये वसूल करा, अन्य कुठले आम्हाला टॅक्सेस लावणार का?
तमाम वाहनधारकांच्यावर कुठले टॅक्सेस लादणार का? आर टी ओ सारख्या ऑफिसर्सना वगैरे पैसे गोळा करा म्हणून सांगणार का? पोलीस खात्यासारख्या लोकांना तुम्ही आदेश देऊन तुम्ही पैसे गोळा करा म्हणणार का? रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या लोकांना तुम्ही अधिक रेव्हेन्यू गोळा करा म्हणून आदेश देणार का? म्हणजे तुम्ही आमच्याकडूनच काढणार. म्हणजे आम्ही ह्या कुटुंबातले जे काय महाराष्ट्र राज्यातल्या कुटुंबातले आम्ही सदस्य आहोत, जे तुमच्या आधिपत्याखाली आम्ही जगतोय, म्हणजे तुम्ही आमच्यावरच हे लादणार का? मग हे सगळं चाललंय कशासाठी आणि याचं विश्लेषण आपण करावं. रोज उठलं टीव्हीवर प्रत्येक क्षणाला एकच आहे, लाडकी बहीण योजना. हे कशासाठी चाललंय? करा तुम्ही, नो प्रॉब्लेम, करा, माझी काही हरकत नाही. मला राजकारणात कुठलं जायचं नाही, पण मला तमाम माझ्या ह्या कुटुंबाला, या महाराष्ट्र राज्यातल्या ह्या माझ्या प्रत्येक सदस्याला, माझा हा व्हिडिओ बघतोय तो प्रत्येक सदस्य माझ्या महाराष्ट्रातला सदस्य आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य हे भारतात एक नंबरला महाराष्ट्र, महा म्हणजे मोठा आणि खरंच मोठाच राज्य होतं आणि आहे. पण मला ह्या दोन चार दिवसामध्ये ज्या बँकेच्या समोर तीन तीन हजार रुपयासाठी माझ्या भगिनींची जी अवस्था बघायला मिळायला लागलेली आहे, याच्यावरून मला असं जाणवू लागलेलं आहे की महाराष्ट्र माझा खरंच कुठं नेऊन ठेवला आहे. मित्रांनो, ही गोष्ट गांभीर्याने घ्या. आज वाटत असेल तुम्हाला, आज चांगलं वाटत असेल, पुन्हा भविष्यात वाट वाईट होईल. जसं म्हणतो ना, एखादा मावा खातो, गुटखा खातो, तंबाखू खातो, त्याला चांगलं वाटत असेल, पण कॅन्सर झाल्यानंतर त्याला पश्चाताप होतो. तसा माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक या महाराष्ट्रातल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला उद्या हा इनडायरेक्टली कॅन्सर होऊ नये अशी माझी विनंती आहे. म्हणून मला माझ्या या कुटुंब प्रमुखांना विनंती आहे, थोडं याचं विश्लेषण करता आलं तर करा. आणि कुटुंबातल्या सदस्यांना विनंती आहे, हे काय चाललंय याचा थोडा स्वतः अभ्यास करा आणि हे कशासाठी चाललंय याचा स्वतः अभ्यास करा. आपण बर्बाद व्हायला नको, आपलं राज्य बर्बाद व्हायला नको, याची दक्षता तुम्ही आम्ही घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, विचार करा. मला कोणत्याही राजकारणाशी संबंध ठेवून विषय काढलेला नाही. मी फक्त महाराष्ट्र राज्याच्या कुटुंबातला सदस्य म्हणून मी बोलतोय. धन्यवाद मित्रांनो.